हातात नाही. हा बघ साईज मस्त. हे बघा, आया आया खजाना. हे बघा इकडे शिंगाली बघा, शिंगालीची साईज बघा, काय शिंगालीची साईज आहे ही बघा, शिंगालीची साईज बघा काय आहे, डेंजर एकदम.
एक मावरा
आणि जिताडा रायगडचा टायगर
भाईला भेटलाय जिताडा.
दौडा आहे. आम्ही इथं पाण्यावर आलो डायरेक्ट बाहेर. ती ऋग्वेद देतोय मागे दाखवायला आपल्याला. साईज काम पचास आहे शिंगालीची साईज. जिताडे आपल्या तल्यामध्ये सोडायचे आहेत, त्यामुळे जिवंत ठेवायचे आपल्याला टपाची बघा.
ओचे बघा किती शंभर
रायगडचा टायगर जिताडा. ही बघा हे बोल, हा बघा चौथा जिताडा. दोन शिंगाल्या एकाच जागेवर होत्या. काम पचास साईज. नमस्कार मंडळी, मी आतिश पाटील आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर मंडळी आजची आपली पुन्हा एकदा फिशिंग आहे, ते म्हणजे पिंट्याच्या वाण्यावर आपण रिटर्न आलेलो आहे. कारण त्या दिवशी आपल्याला भरपूर चिमणी, शिंगाली आणि चिंबोरी आपल्याला बघायला भेटले आणि पोचे बघायला भेटले. त्यामुळे आज आपण पुन्हा आलो आहे, कारण पिंट्याने आपल्याला पुन्हा बोलवला, त्यामुळे पुन्हा आलो आपण व्हिडिओ करायला. तर पिंट्याचं सांगायला गेलं तर जवळजवळ पंधरा वर्ष व्यवसाय चालू आहे मासेमारीचा पिंट्याचा, म्हणजे वाना मासेमारी आणि डोल मासेमारी. तर आता मी वाण्यावर आहे सध्या. आपण पहिले डोल उचलली ती तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. तर आपण आज आपल्याला काय काय मच्छी भेटेल तुम्हाला व्हिडिओमार्फत बघायला भेटेलच. जिताडी आपल्याला जिताडी, चिमणी, करपाल, पोचे, शिंगाली वगैरे आणि चिंबोरी, तर ही सर्व मच्छी आपल्याला आज या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओमध्ये मित्रांनो कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ स्टार्ट टू एंडपर्यंत बघा. तर मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आधी सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, कारण आपले व्हिडिओला तुम्ही व्ह्यू करता पण लाईक करायला विसरता. तर मित्रांनो तुम्ही लाईक केली व्हिडिओला तर आपल्याला पण बरं वाटेल, त्यामुळं लाईक करा व्हिडिओ आवडली तर. तर आता जाऊया आपण, पहिले डोल उचलूया. तर चला जाऊया आता. तर मंडळी पहिले आपण डोल हुकून घेतोय, बघूया काय काय डोलीला मच्छी भेटते आपल्याला. कारण आपल्या वाण्यामध्ये भरपूर पाणी आहे अजून, पाणी गेल्याशिवाय काय आपल्याला मच्छी पकडायला भेटणार नाही वाण्यामध्ये. त्यामुळे त्या पिंट्याची डोल पण असते जवळच, ती पहिले डोल हुकून घेतो आपण. बघूया डोलीला काय मच्छी भेटते. काल भेटलेली दादाला बारा जिताडी भेटलेली काल, आज बघूया जिताडा असला तर काम पचास होईल आपला. बघूया काय
अडवलंय ना.
भैया, काय आहे आवाज आहे, जिताडा आहे, दोन तर जिताडे आहेत बाहेर मागे इकडं. हा
मी मी मागच.
जिताडी आहे, दोन तरी दिसलेली आहे. बघू आता आतमध्ये आहे का. इथे मच्छी आहे डोलीमध्ये, तर बघूया काय काय वरती आल्यावर सर्व दिसेल आपल्याला. बघा मोठे खाडीमधली डोल आहे, तुला खेचायला भरपूर जोर लागते. पाला वगैरे पण भरपूर आहे याच्यात. डोल मासेमारीला पाला तर भेटतोच भरपूर. ती मच्छी आपल्याला सर्व साफ करायला लागते. पिंट्याचा मुलगा ऋग्वेद पाटील आणि इकडे भाया पाटील पण आहे सोबत.
मोबाईल
बघा कोलंब्या, बोधी, आपण जिला बोधी बोलतो ते पण आहे. आता पहिले आता आपण खाली ओतून घेऊया ते, त्यानंतर आपण बघू काय काय मच्छी आहे याच्यामध्ये. निवडून घ्यायला लागेल कारण भरपूर घाण आहे याच्यात, पाला प्लास्टिक भरपूर आहे. छोटी मोठी मच्छी मिक्स आहे. बघा प्लास्टिक बघ किती आहे, मच्छीपेक्षा प्लास्टिक जास्त आहे. कोलंबी वगैरे भरपूर आहे त्याच्यामध्ये. तर आपला तो बघा जिताडा, हा बघा जिताडा, जिताडा आहे एक, अजून एक आहे, दुसरा पण आहे जिताडा. ते काय आहे, हा काय आहे, तेडा, हो तेडा, जिताडा आणि तेडा. हे सर्व आपण साफ करून घेऊ, त्यानंतर जाऊ आपण डायरेक्ट वाण्यावर. हा बघा एक जिताडा, हा छोटा आहे. हा बघा जे आपल्याला जिताड्यांच्या पिल्लांमध्ये भेटायची ती साईज आहे. तर बघूया अजून काय काय आतमध्ये. जिताडे आपल्याला ताल्यामध्ये सोडायचे आहेत, त्यामुळे जिवंत ठेवायचे आपल्याला. टपाती बघा ही बघा डेबोली आलाय जिताडा. आणि हा चौथा, तिसरा दाखवला नाही आम्ही तुम्हाला, छोटा होता. हा बघा चौथा जिताडा.
हात हाताला लागलं का?
हा बघा पाचवा, छोटा आहे. तर काय छोटा असला तरी चालेल, कारण पिंट्याचे तली पण आहेत, ते तल्यामध्ये सोडतो. ही बघा करपाल, ही काय मोठी मच्छी भेटते, ती ऋग्वेद देतोय मागे दाखवायला आपल्याला. भैया करपाल बघ, तूच खाशील वाटते.
नाही रे, इथे आणलेला होता सगळ्या विकून टाकल्या सगळ्या नऊशे रुपयाच्या.
मग मग त्या घेतल्या सगळ्या खावायला तुम्ही. हम्म तर मंडळी आता जे काय डोलीमध्ये आपल्याला मच्छी भेटले ती ऋग्वेद साफ करून घेते आणि आपण चालू डायरेक्ट वानाजवळ.
आवडा.
आणि हा बघा वाना इथेच आहे, आपल्या समोरच आहे. आणि पक्षी पण जवळजवळ सात आठ पक्षी आहेत मच्छी खायला. त्यांना काय सध्या काय भेटणार नाही, कारण पाणी पण भरपूर आहे. तर जाऊया आपण डायरेक्ट वाण्यावर. तर आपल्याला डोलीला चार पाच जिताडी भेट पाच जिताडी भेटली. छोटी होती तीन आणि दोन मोठी होती थोडी, आणि बाकी कोलंबी वगैरे आहे. आता डायरेक्ट तुम्हाला दाखवतो वाण्याची मच्छी. चला जाऊया. हे बघा मित्रांनो, समोरच पोचे आहेत पहिलेच स्टार्टिंगला, कारण वरती वरती पोचेच भेटेल आपल्याला आणि खाली सर्व मोठी मच्छी बघायला भेटेल आपल्याला. हे बघा समोर चिंबोरी आहे, चिरबाट आहे आणि पोचे दाखव तिकडे. हे बघा पोचे
पोचे बघा किती आहे. चिंबोरी.
मस्त मच्छी आहे. आपण निवडत निवडत जाऊया पुढे. हा बघा हा चिरबाट आहे, चिरबाट बोलतो आम्ही याला. आणि आपला हा बोईट रेग्युलर. हे या खोशीन जा आमचे बांधायला जा आमचे. मस्त मोठ्या मोठ्या साईजचे पोचे आहेत. सध्या पोचेच बघायला भेटेल तुम्हाला. नंतर सर्व मोठी मच्छी. आणि हा बघा बॉल फिश, बॉल फिश आपण सोडून देऊ. हे पडला डोक्यात. सर्वांची आवडती करपाल, मस्त मस्त आहे करपाल. पुढे पण आहेत करपाली, एक दोन दिसलेले आपल्याला. चला जाऊया आता. हे बघा खरब्या, दिसत पण नाही. बघा खरब्या. तर मंडळी समोर बघताय चिंबोरी, कुर्ली आहे कुर्ली. बघा हे फेवरेट.
ही बघा कुर्ली आहे, ठेवून घेतो आपल्या ड्रममध्येच. मंडळी इथे मोठी शिंगाली आहे या पाण्यामध्ये, बघू द्या चिंबोरी नसली पाहिजे कारण एक छोटी चिंबोरी चावली माझ्या हातावर.
आले आले, दोन आहेत,
शिंगाले ही बघा दोन आहेत.
दोन आहेत म्हणजे एक शिंगालीच आहे ना, एकच घ्या आता.
बघा बघा पुढे चाललाय. ह्या बघा मित्रांनो दोन शिंगाल्या एकाच जागेवर होत्या. मित्रांनो अशी मोठी मच्छी पुढे बघायला भेटेल, कारण आता इथला वाना पूर्ण सुकलेला आहे इथला, त्यामुळे जी काही मच्छी राहते ती जिथे पाणी राहते अडकून त्या ठिकाणी जाते. ही पहिले टाकून घेऊया मच्छी आणि पुढे काय काय अजून मच्छी भेटते ना बघू आपण पुढे. आणि व्हिडिओ कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण आज भरपूर मच्छी भेटणार आहे आपल्याला. कारण आपण डोल उचलली, डोलमध्ये चार पाच जिताडी भेटली आणि कोलंब्या पण भरपूर भेटल्या. कोलंब्या काय दाखवलं नाही तुम्हाला कारण वेल पण कमी पडतोय. तर आपण बघूया आज काय वाण्याला मच्छी भेटते. आणि इथून सुरुवात तर आपली चांगली आली, कारण पोचे भरपूर भेटलेत आणि दोन शिंगाले भेटलेत मोठे. ब पुढे तर भरपूरच मच्छी असेल. चला जाऊया. मंडळी अजून एक चिंबोरी भेटली आपल्याला, दुसरी पण कुर्लीच आहे ती, पहिली पण आपल्याला कुर्ली भेटली. तर हे अडकलेले मच्छीवर हे मच्छीला खायला येतात चिंबोरी आणि ते आपल्या जालीमध्ये अडकले जातात. पुढे पण आहेत एक दोन, बघा कुर्ली आहे, ठेवून घेते आपल्या ड्रममध्ये. मंडळी बोईट आहे मोठा, हा बघा, हा बघा साईज बोटाची आई आहे गेला, वाट लागेल आपल्या आता तोंडाची. हा बघा साईज बोटाची, काम पचास साईज. तर मंडळी मोठा चिंबोरा इथे समोर डेंगे आहे. आपल्या जवळजवळ चार ते पाच कुर्ल्या भेटल्या, एक मोठी भेटली आणि दोन तीन मीडियम साईजच्या भेटल्या. मोठा ढेंगे आहे बघा. त्या पकडूया पहिले,
हे दाखव मला.
चिखलामध्ये समजत नाही चावायचा वगैरे. हा बघा ढेंग्या, मोठ्या साईजचा ढेंग्या आहे मित्रांनो. आम्हाला त्या साईडला आम्ही होतो, तर आपल्याला भायाने इकडे या साईडला बोलवलं आहे, कारण तो भाया एकटाच बघा किती लहान आहे भाया आणि एकटाच इकडे मच्छी पकडत होता. आणि दादा गेलता तिकडे डोल नीट करायला.
ताम
माझी गेली कुठे?
ए हा घे अक्षरा.
तिकडे घेऊन होता
कुठला कुठला तेवढा आहे.
भाईला भेटलाय जिताडा.
आम्ही इथं पाण्यावर आलो डायरेक्ट बाहेर.
मला एवढी मासा देत
हँगलो झालं पाहिजे, टेन्शन नाही.
डायरेक्ट पत्राचा
वाटतं बघा
व्हिडिओ बंद ठेवत सध्या.
आता इथं जवळ लक्ष ठेव.
मंडळी अशी म्हणजे एका ठिकाणी मच्छी जमले, ते आता सगळीकडून आम्ही झारे देतोय पहिले पट्टा, त्यानंतर आपल्याला एकत्र मच्छी बघायला भेटेल, कारण भरपूर मच्छी आहे आतमध्ये. बघूया आता किती मच्छी होते आपली. त्या दिवशी आपल्याला जवळजवळ एक टोपला जास्त होता, चिमण्याने भरलेला पूर्ण. आज पण चिमणी, शिंगाली, चिंबोरी, पोचा भरपूर मच्छी बघायला भेटेल आज. तर बघा आता एकत्र गेले मच्छी, एवढा भाग राहिलेला आहे. आणि पिंट्या आता तिकडून येते, दाखव, पिंट्या आता तिकडून येते झारत. आणि ही बघा अशी बोटा उडतात इथे, ही बघा ऋग्वेदच्या तोंडावरच डायरेक्ट. बघा कशी उडतात बोटांना, स्पीडच डेंजर.
इकडे आता खालची जाईल थांब,
नाही वरती गेलंय, नाही गेलं वरती,
नको राहू दे थांब.
हा तिथं तसं
तो वरती नाही गेलास अजून. तुम्ही इथं पोचे बिचेत राहिले ना.
हम्म.
किती आहे तिकडे जाम आहे भया, तिकडे जाम आहे उपटा का
नाही उपटला सगळा.
भाई झाला असला तर ये तिथं, तेवढ्याच होता तिथं धरून ठेव, ये नको करू.
बंद कुठं आता चालू करा व्हिडिओ.
चालूच
मित्रांनो आता खजाना बघायला भेटेल तुम्हाला, खजाना. हा बघा मच्छीचा खजाना, चिमणी, शिंगाली, बोयटा, काम पच्चीस आहे एकदम.
हो एवढं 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 एवढं
त्याच्यात मच्छी पण आहे. ही बघा हे बघा आया आया खजाना.
थांब पक्या.
हा बघा इकडे शिंगाली बघा, शिंगालीची साईज बघा, काय शिंगालीची साईज आहे. ही बघा शिंगालीची साईज बघा काय आहे, डेंजर एकदम.
एक मावरा
आणि जिताडा रायगडचा टायगर बघा.
नाही धरा
मच्छी चिमणी भरपूर मोठे आहेत,
नुसतं तर नाही
मिक्स मच्छी, हे सगळा ब्रँडेड मावरा आहे,
बाबू वडी सोड तू आणि आखा दे
डेंजर साईज.
घ्यायला ये
जिताडा बघा जिताडा, तो इकडे धर.
डेंजर डेंजर.
हा बघा जिताडा, तो पण हातात नाही. हा बघा साईज मस्त.
शिंगाली
ये इथे काय
इकडे दाखव,
झालं काय सावकाश बाबू शिंगाले
ती नाही शिंगाले.
इकडे दाखव, अशी इकडे दाखव.
एवढा तिकडे टोपला आहे तिथं
मंडळी शिंगालची साईज डेंजर, एक नंबर साईज, काम पचास.
कसं तरी भरून घेऊ एवढा काही कसं तरी. एक काम कर.
बोई दाखव लठ्ठे
ठीक आहे, कुत्ता बैठ. मावरा बघा काय आहे, थोडा ब्रँडेड मावरा आहे.
लठ्ठे बोई दाखव.
आणि सगळी वाट बघताना आता मच्छीची. आता ही बघा सगळी मोठी मच्छी. तुमच्या तुम्ही एक झोत भरून घेतलेला आहे पूर्ण.
सोडशील तर त्यांना हाताने धरा सांगा.
आता त्या साईडला आपल्याला पास करायचा आहे.
सोडशील तर हातात पकडा सांग, नाही तर बुडल तो.
तो इकडे ते माझ्याकडे
त्या हाताजवळ चिमणे बघ अति हात.
भाई रशी पकड अशी सोड बाबू. हां
थांबा थांबा, या चिमणा बघा पास करते आता मच्छी. आता टोपला आणि आपला टप आहे त्यामध्ये आता आपण ओतून घेणार आहोत. त्यानंतर परत पुन्हा एकदा झोला घेणार आहोत.
वरती डोल आहे तो लागल बाबू.
अख्ख्याचा भोत भरून घेऊ पूर्ण. मोठी मोठी चिमणी, काय साईज आहे चिमण्यांची, पॉवरफुल.
परत
शिंगाले शिंगाल्यांची साईज मोठी आहे, मागच्या टायमापेक्षा शिंगाल्यांची साईज मोठी आहे.
सावकाश लागल
पप्पा
काढा कमी
बघा
आजी तुला शियाने भेटली हे तांबानी
काय तांबानी नाही भेटली आम्हाला आता चिमणीच.
मगच तिथे तिथे माझी मग एक बारकी ना बारकी भेटली एकदम.
मागाशी मागाशी भेटली तुझ्याजवळ. ही बघा शिंगाची साईज बघा काय डेंजर साईज. हे बघा हे बघा साईज शिंगाल्याची, काम पचास साईज आहे.
बोई देखो पचास
बोर्ड लोक बोर्ड बघता तो त्याच्यात जिताडा एक बारका, ती जिताडा बारका
हो तुझ्याकडे काढायला पाहतो.
काढायला पाहिजे ना.
उचला उचला हो पकड.
ही बघा हा लास्ट झाला आपला मस्त. आज थोडी मच्छी कमी आहे
पिने
कमी
त्या दिवशीपेक्षा, पण सर्व मोठी मच्छी आहे. त्या दिवशीपेक्षा आजची मच्छी थोडी कमी आहे, पण आज चिंबोरी आणि शिंगाल्यांची साईज मोठी आहे आणि चिमण्याची पण साईज मोठी आहे. मस्त मच्छी भेटले आज, पण त्या दिवशीपेक्षा कमी भेटले. तर जाऊया आपण होडीमध्ये. पण आता झालेलं आहे सर्व मच्छी पकडून आपली. आणि त्यामध्ये जिताडी दोन ठेवलीत, ती पण तुम्हाला दाखवतो, कारण ती अगोदरची आपल्या डोरीला पाच जिताडी भेटलेली, ती पिंट्या सोडून आलं ताल्यामध्ये. तर जाऊया आपण होडीमध्ये. आणि ड्रममधली पण मच्छी बघा, बघा ड्रममधली मच्छी, अर्धा ड्रम झालेला आहे मच्छीचा.
भरलं
बघा
आहे का
हे बघा मच्छी जी आम्ही निवडलेली ना वरती वरती, ती मच्छी आहे सर्व. तांब आहे, तांब हे बघा तांब आहे छोटी. आणि बाकी मच्छी बघा,
त्याच्यात टाकू नको थांब.
बघा तांब आणि जिताडा आपण, हे बघा जिताडा आहे,
जिताडा पण असेल त्याचा.
हा ते सोडा लागेल सोडा लागेल.
तांब आहे, आपण तल्यामध्ये सोडणार आहोत.
हे असं एवढी एवढी भेटली का तांबानी?
हे बघा
भेटली बाई होडी जाईल बघ बाबू.
हा
तिकडे राकेश ओढून राकेश.
चिंबोरी बघा किती चिंबोरी, डेंजर.
होडी
टायगरचा टायगर जिताडा हा आपण सेपरेट ठेवणार आहोत.
अजून नाव ना पिंट्याचा एक त्यांनी टाकला छोटा.
एकच होता याच्यात. हे चिंबोड्या ही बघ कुत्ता.
आणि ही बघा मच्छी बघा आजची टोपल्यामध्ये टाकले पूर्ण. शिंगाल्यांची साईज दाखवतो पुन्हा एकदा, कारण शिंगाले आज मोठ्या साईजची भेटलेली आहेत.
हा मेन पाठी बरोबर आला.
ही बघा शिंगाल्यांची साईज, काम पचास आहे शिंगाल्यांची साईज.
बदल.
शॉर्ट कर एक शॉर्ट कर. तर मंडळी आता आम्ही मच्छी सर्व वरती घेऊन चाललोय त्या बांधावर. किंवा तिकडे पिंट्याला आणि ऋग्वेद घेतोय. तर जाऊया वरती आणि वरती गेल्यावर तुम्हाला दाखवतो मग. मंडळी आपल्याला जिताडी भेटली, ते आपण तल्यामध्ये सोडणार आहोत. हे बघा हा बघा एक, हा एक तिसरा छोटा आहे आणि ह्या ताम
सर्वांची लाभ
ताम. तर मंडळी आता आपण सर्व मच्छी वगैरे घेऊन आले वरती. त्या साईडला आपण वाना लावलेला. तर ही बघा आजची आपली मच्छी. चिमणी भरपूर आहेत खाली, कारण जे काय आम्ही पोचे निवडलेले ते सगळे वरती आहेत आणि सर्व चिमणी आणि शिंगाली खाली गेलेले आहेत. आणि बघा इकडे कोलंबी, ही आपली डोल मासेमारीची कोलंबी.
जेली गोल्डी.
तर आज आपल्याला त्या दिवशीपेक्षा मच्छी कमी भेटलेली आहे, पण मस्त मोठी मोठी मच्छी भेटलेली आहे. जवळजवळ आठ आपल्याला जिताडी भेटली, आठ ते आपण तल्यामध्ये सोडली. तर पिंट्याने आपल्याला बोलवला त्यासाठी धन्यवाद. आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर जाऊया पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.